नमस्कार फ्रेंड्स, मी Aparna आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessByAparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही एकदम मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा आणि आमच्याकडचं वातावरण आपण बघू शकता एकदम ढगाळ आहे आणि आता बारीक असा रिमझिम पाऊसही पडत आहे. नेहमीप्रमाणे मी सकाळी सहाला उठली, माझं सगळं आवरलं, चहा वगैरे घेतला आणि मस्त बाहेर येऊन पाहते, मस्त वातावरण एकदम छान वाटलं. तर आता म्हणलं थोडीशी डस्टिंग करावी आणि मुले तर नेहमीप्रमाणे लवकर उठतातच आणि सुट्टी असेल तर त्यांना तर म्हणजे थकायला होत नाही, मग लवकरच उठतात साडेसहा सातपर्यंत, जवळपास सात वाजताचं हे टायमिंग आहे. आणि मी सगळं आवर आवरून घेतलेलं आहे माझं. मी नेहमी ज्याप्रमाणे सोफे वगैरे झटकत असते, बेडशीट वगैरे क्लीन करत असते, म्हणजे बरंचसं काही माझं आवरलेलं आहे. थोडंफार जे राहिलेलं आहे ते मी आपल्याशी शेअर करते. प्रत्येक गोष्ट शेअर करायला होत नाही, त्यामुळे व्हिडिओ खूपच मोठा होतो. आणि बघा, डायनिंग टेबलवर ज्या काही लोणच्याच्या बाटल्या वगैरे असतात ना, त्या मी एक दहा ते पंधरा दिवसाला ना टिश्यू पेपरनी व्यवस्थित पुसून घेत असते. धूळ वगैरे त्यावरती भरपूर जमलेली असते आणि बघा त्या फ्लॉवर पॉटवरती पण भरपूर धूळ बसलेली होती. तर थोडासा एक कपडा मारला आणि टिश्यू पेपरनी सगळं काही पुसून घेतलं आणि बेडरूममधले सगळं म्हणजे व्यवस्थित केलं. आणि मला बेडशीट चेंज करायची होती आज, तर नवीन दुसरी बेडशीट घातली आणि डार्क कलरचीच यासाठी घातली की मुले ना भरपूर म्हणजे पसारा घालत आहेत आणि धिंगाणा पण करत आहेत, तर त्यामुळे ना लगेच बेडशीट खराब होतात जर लाईट कलर असेल ना, तर त्यामुळे मी डार्कच कलरची बेडशीट घालावं म्हणलं की त्यामुळे जरासं एक चार पाच दिवस तर बेडशीट स्वच्छ राहील त्यामुळे. आणि मग मोठ्या रूममध्ये आले आणि जास्ती काही मोठ्या रूममध्ये नव्हतं आवरण्यासारखं, पण एक बघा, आपण जर बेड व्यवस्थित केला ना आणि बेडशीट वगैरे छान ठेवल्या, बेसिक थोडीफार क्लिनिंग जर आपण केली ना तर आपलं घर व्यवस्थित दिसू लागतं. आपण केव्हाही ऑब्झर्व करा, जास्ती असं काही करण्याची गरज नसते किंवा स्वच्छ आणि नीटनेटकं असेल ना तर तेवढंच व्यवस्थित वाटतं. मग भलेही आपल्याकडे कोणते डेकोर पीसेस नसले किंवा काहीही असो, मग ते साधं कोणतंही कसंही असो, फक्त स्वच्छ असेल ना तर खूप मनाला प्रसन्नता देणारं वाटतं. मला तर स्वच्छता खूप आवडते, त्यामुळे ना माझा बराचसा वेळ क्लिनिंगमध्येच जात असतो. म्हणजे नेहमी काहीतरी काहीतरी मी स्वच्छ करतच असते. सगळं करता करताना साडेआठ नऊ वाजले, अंघोळ वगैरे केली आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. आणि मी आज म्हणजे मिक्स जे असतात ना आपले पीठ, त्याचा डोसा बनवून देणार आहे मुलांना, कारण की इडली डोसा किंवा आप्याचं कुठलंही बॅटर नव्हतं माझ्याकडे आणि रोज पोहे उपीट किंवा असं सगळं चुरमुरे सुशीला वगैरे खाऊन कंटाळा आलेला होता. तर म्हणलं आज उत्तप्पा बनवून द्यावा. तर बघा मी त्यासाठी घेतलेला आहे या मापाने दोन माप रवा आणि थोडंसं रागीचं पीठ, रागी म्हणजे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप आणि थोडंसं यामध्ये टाकलेलं आहे मी मक्याचं पीठ आणि एक दोन ते तीन चमचे मी बेसन यामध्ये टाकणार आहे आणि कांदा आणि बेसिक मसाले टाकून हा मी डोसा बनवणार आहे. खूप छान झाला होता हा डोसा, मस्त लागतो एकदम चवीला. तर थोडंसं दही होतं, आंबट दही माझ्याकडे एक वाटी, तर ते दही मी टाकलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि जिऱ्याची पावडर आणि मिक्स हर्ब्स जे आपलं हे पिझ्झासोबत येतात ना, म्हणजे ओरेगॅनो आणि एक चिली फ्लेक्सचं पॅकेट आणि एक तीन चार मी ओरेगॅनो यामध्ये ओरेगॅनोचे पॅकेट फोडून यामध्ये टाकलेले आहेत. दोन दिवसाखालीच पिझ्झा ऑर्डर केला होता तर भरपूर होते ते पॅकेट्स, ते एवढंच मी बेसिक टाकलेलं आहे, जास्ती टाकलेलं नाही. एक छोट्या आकाराचे चार कांदे आणि कोथिंबीर थोडीशी मी या चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. म्हणजे चॉपरमध्ये म्हणजे थोडंसं बारीक होतं आणि मग मुलांना कळत नाही, नाहीतर मग भरपूर कांदे असल्यानं थोडंसं हे करतात त्यामुळे. आणि आजकाल सगळ्या गॅजेट्समुळे भरपूर म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे, कामे पटापट होतात, त्यामुळे मी शक्यतो चॉपरमध्येच करत असते.
तर बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊन ना एक पाच ते दहा मिनिट या बॅटरला असंच ठेवायचं आहे. त्यामुळे थोडंसं हे बॅटर फुगणार आहे, म्हणजे रवा जो असतो तो थोडंसं पाणी ऑब्झर्व करून घेतो. तर एक दहा पंधरा मिनिट ना मी याला रेस्ट करायला ठेवलं थोडंसं पाणी टाकून. आणि तव्याला बघा तवा तापत ठेवला आणि त्यानंतर थोडंसं बटर स्प्रेड केलं आणि वरती बॅटर टाकून थोडासा जास्ती जाडही नाही आणि पातळही नाही असा डोसा मी बनवला. हा डोसा आपण सॉससोबत किंवा ग्रीन चटणी, मी पुदिन्याची ग्रीन चटणी ना नेहमी बनवून ठेवत असते, फ्रीजमध्ये असते अवेलेबल माझ्याकडे, तर त्यासोबतच मी मुलांना दिला. खूप मस्त लागला डोसा, आपण नक्की ट्राय करा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
दोघांनाही ब्रेकफास्टला दिलं आणि माझ्यासाठी पण मी एक डोसा बनवून घेतला आणि बटरच लावलं मी या डोसाला. बटर लावल्यामुळं ना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो मी बटरच लावत असते डोशाला वगैरे. आणि मी पण ब्रेकफास्ट केला आणि ब्रेकफास्ट केल्यानंतर जे काही ब्रेकफास्टचं बाऊल वगैरे होतं ते मी स्वच्छ करून ठेवलं. म्हणजे माझी सवय आहे की जेव्हाचं तेव्हाच मी सगळं क्लीन करून ठेवत असते, त्यामुळे मग नंतर कंटाळा येत नाही. आणि मी आपल्याला मी अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की हे जे मी माझ्या मागचं रॅक आहे ना, मी म्हणजे जिथे थांबले तिथे, तर ते मला क्लीन करायचं आहे, तर मी आज ते क्लीन करायला घेणार आहे. त्या अगोदर म्हणलं वॉशिंग मशीनचा एक लोड लावावा, कारण की मी रोजचे कपडे एक दिवसाआड लावत होत असते, तर मी काल लावले नव्हते तर मी आज लावत असते ते. तर एक मशीनचा लोड पण होईल आणि माझी कामे होईपर्यंत मग नंतर कपडे पण होतील, वाळत घालायला येतील, म्हणून अगोदर येऊन मी कपडे मशीनला लावलेले आहेत.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर बघा जे काही म्हणजे बास्केट वगैरे असतात ना ते सगळे मी आदल्या दिवशीच काढून ठेवलेले होते रिकामे करून, तर ते मी आता सगळे धुवून घेते आहे. जोपर्यंत स्वच्छ धुवून घेत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला समाधान होत नाही. म्हणजे असं वरच्यावरच क्लीन करत राहिलं ना मग कंटाळा येत नाही, लोड पडत नाही. सगळं स्वच्छ असलं की मनालाही कसं एकदम प्रसन्न वाटतं.
तर भरपूर मला आज क्लिनिंग करायची होती, तर मी बास्केट वगैरे सगळे धुतले आणि खाली पण उरलेले पण बास्केट मी आता काढून घेणार आहे आणि ते पण मी आता सगळे धुवून घेणार आहे. आणि लवकरच मी होम टूर किंवा किचन टूर आपल्याशी नक्की शेअर करीन.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We
काही बास्केट रिकामे करण्याचे राहिले होते तर रिकामे करून घेतले. एक पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये भिजू घातले, जास्ती खराब झाले नव्हते. आणि लवकर लवकर फटाफट मी अशा प्रकारे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. जवळपास हे सगळं करण्यामध्ये ना मला बारा साडेबारा झाले असतील आणि आज मला जास्ती स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की मिस्टर गेलेले होते गावी एक दिवसासाठी, म्हणजे संध्याकाळी येणार होते, तर आम्हाला डाळ भात केला तरी चालेल. त्यामुळे मग मी ना आज हे क्लिनिंगचं काम काढलेलं. तर बघा, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्याशी बोललेली की हे राईसचे जे पॅकेट्स असतात ना ते खूप चांगले असतात, तर मी ते खाली बास्केटमध्ये वगैरे ठेवत असते आणि वरती सामान ठेवत असते. हे सगळं करेपर्यंत वॉशिंग मशीनही कंप्लीट झालेली होती. तर वॉशिंग मशीनमधले कपडे मी वाळत घालून आले आणि आदल्या दिवशी मी काही माझे ड्रेस सॉर्ट केलेले होते, म्हणजे माझे कपडे वगैरे सगळे मी सॉर्ट केलेले होते, कुणाकुणाला द्यायचे वगैरे, किंवा हे जुन्या जे आपले ड्रेस वगैरे असतात जर थोडेसे चांगले असतील ना तर मी ते त्याचे काहीतरी म्हणजे गॅस पुसण्यासाठी वगैरे किंवा मायक्रोवेव्हवर झाकण्यासाठी असं काहीतरी बनवत असते. मग नाहीतर डोरमॅट वगैरे बनवत असते किंवा मग थोडेसे घालण्याच्या सारखे असतील ना तर ते मी माझ्या कामवाल्या मावशींच्या मुलीला देत असते, म्हणजे जेणेकरून त्यांना उपयोग होईल. तर आपण बघू शकता इथे मी काय करते ना, हे जे मी येथे कपडे ठेवत आहे ना त्यामध्ये खाली ऑलरेडी मी कट करून ठेवलेले आहेत कपडे. म्हणजे काय होतं ना, ज्यावेळेस मी मशीनवरती शिवायला घेते ना, जर कटिंग केलेले असतील ना तर मग सोपं जातं मला आणि कुठल्या ड्रेसचं किंवा कुठल्या क्लॉथचं काय शिवायचं आहे ते मला म्हणजे डोक्यामध्ये माझ्या क्लॅरिटी येते. थोडेफार ड्रेसेस होते ते मी काढून ठेवले आणि थोडेफार होते ते आपण बघू शकता कट करून मी जे म्हणजे एक्स्ट्रा पार्ट आहे तो टाकून देते आणि जो चांगला म्हणजे अखंड पोर्शन आहे ना ड्रेसचा तर तो मी या माझ्या लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवते आहे. ही लॉन्ड्री बॅग ऑलरेडी भरलेली आहे माझ माझ्या अगोदरच्या कटिंगनी, तर त्याचंही मला काहीतरी शिवायचं आहे. जर आपण कमेंट केलात तर मी आपल्याशी नक्की शेअर करेन की मी त्याचं म्हणजे काय बनवलेलं आहे जुन्या कपड्यापासून. भरपूर त्याचे युजेस आहेत आणि अगोदरही मी त्याचे भरपूर यूज केलेले आहेत. मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याशी नक्की शेअर करीन. तर आपल्याला हा माझा आजचा व्लॉग आवडला आहे असं मी समजते. जर आपल्याला हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पाहत रहा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी HomemadehappinessByAparna. तोपर्यंत thank you for watching. Bye bye, see you.